नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी आलेलो आहे आज नाटेगाव, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यादेवीनगर. तर तुकारामभाऊ मोरे यांच्या झेंडू प्लॉटवर. तर यांना आपण भर उन्हाळ्यामध्ये खत दिलेलं होतं Jay Kisan Green India Technology कंपनीचं बायोलॉजिकल फर्टिलायझर. तर बघू शकताय झेंडू प्लॉटचं आतापर्यंत जवळजवळ भरपूर तोडे झालेले आहेत आणि एकदम चांगल्या प्रकारचं अं, झेंडू प्लॉट आहे. आणि शिर्डी या ठिकाणी आता शॉर्टेज आलेला आहे झेंडू झेंडूला आणि भरपूर प्रमाणात मागणी आहे, कारण की उन्हाळी प्लॉट असल्या कारणाने बरेच शेतकरी झेंडूची लागवड कमी करता, उन्हाळ्यात लागवड राहत नाही आणि यांनी लागवड केल्यामुळं शिर्डीला अत्यंत मागणी वाढलेली आहे. आणि मी आज अ, मक्कासाठी त्यांना बेसल डोस देण्यासाठी आलो होतो, मक्का स्पेशलचं किट, आणि त्यांच्या प्लॉटवर आले असता आज त्यांचा मी बघतोय तर एकदम चांगल्या क्वालिटीचं झेंडू प्लॉट आहे आणि कुठल्याही प्रकारचा रोग नाही आहे, करपा नाही आहे. कारण की बऱ्याच शेतकऱ्यांचं झेंडूला रासायनिक खताचा वापर जर केला तर झेंडू पिवळा पडतो आणि करप्याचं प्रमाण वाढून जातं. तर बघू शकता हा असा प्लॉट आहे. आज बऱ्याच शेतकरी बांधवांनी जय किसान ग्रीन इंडिया कंपनीचं गेल्या वर्षी पण वापरलं होतं आणि यांचे जे बंधू आहे, यांचे जे साडू आहे अनिल भाऊ देवरे, त्यांनी पण वापरलेलं आहे. तुम्हाला हे जे आपलं जय किसान ग्रीन इंडिया कंपनीचं फर्टिलायझर वापरलं होतं, कसं काय वाटले रिपोर्ट?
रिझल्ट एकच नंबर आहे.
तुम्ही कशा कशावर खत वापरलं आपलं?
कांद्याला वापरलाय बेसल डोस आणि अं, झेंडूसाठी वापरतोय.
तर झेंडूला जवळजवळ आता तुम्ही हा एक प्लॉट आहे आणि अजून एक दु- दुसरा प्लॉट लागवड झालेली तुमची.
हा, दुसऱ्या प्लॉटला बी वापरले, सात गोण्याचे किट वापरले.
तर बघू शकताय शेतकरी बंधू, आज हा जो झेंडू प्लॉट आहे कुठल्याही प्रकारचा त्याच्यावर करपा नाही आहे, नाहीतर करप्याचं प्रमाण वाढवा असतं झेंडू प्लॉटवर आणि चांगल्या क्वालिटीचा प्लॉट आहे. आज मागणी कसं काय शिर्डीला?
मागणी भरपूर आहे. आज अं, सकाळ धरून सात आठ फोन झालेले.
तर अं, बऱ्याच अं, व्यापाऱ्यांची मागणी आलेली आहे.
हा, मागणी भरपूर आहे आज शिर्डीमध्ये.
बरोबर. तर शेतकरी बांधवांनी पण असं शेती करताना उन्हाळ्यामध्ये जर असा अ, फुलशेती किंवा अनेक वेगवेगळ्या प्रकारची शेती केली तर नक्कीच तुमचे पण पैसे होतील. आणि बघू शकताय अ, तुकारामभाऊ मोरे यांच्या प्लॉटवर आज आल्या आल्यानंतर ही झेंडूची क्वालिटी एक नंबर क्वालिटी आहे. धन्यवाद भाऊ.